निघालोय बरं काय परत मी. आणि का निघालोय, काय काय झालं, कसं काय झालं ते सर्व काही सांगेलच मी. दादा सोडायला आलाय मला. तर आता थोड्या वेळात ट्रेन लागणार आहे. अं, नऊ वाजून बावन्न मिनिटाची ट्रेन आहे आणि आम्ही पोचलोय स्टेशनवरती. हो, रात्रीच्या बरं का, तुम्हाला वाटेल पहाटेच्या नऊ बावन्न की काय, तसं नाही, रात्रीचे नऊ बावन्न. मग आता जाणार आहे. दादाने आपल्याला खूप प्रेम दिलं, दादांनी आपला खूप मान सन्मान केला. दादानेच नव्हे तर त्यांच्या पूर्ण फॅमिलीनं आपल्याला भरपूर प्रेम दिलं. ट्रेनचा आवाज येतोय बरं काय. दादानीच नाही, त्यांच्या पूर्ण कुटुंबाने आपल्याला खूप प्र- अं, प्रेम दिलं, खूप माया केली, खूप जीव लावला. अं, द- मुंबई वगैरे फिरवली, त्याच्यानंतर कोकणात नेले, तिथं त्यांचं घर वगैरे, तिथं भरपूर काही ठिकाणं होते ते फिरवले. त्यांच्या अं, त्यांची म्हणजेच माझी फॅमिली बरं काय. आता त्यांचा भाऊ म्हणजेच माझा भाऊ, त्यांची बहीण म्हणजे माझी बहीण. म्हणजे माझ्या भावांनी बहिणींनी मला इतकं प्रेम दिलं ना तिथं की मला जाताना अक्षरशः रडू आला. आणि मी ज्यावेळेस तिथून निघत होतो कोकणातून, म्हणजे वाड्यातून ज्यावेळेस आम्ही कल्याणला येत होतो, त्या बाई वगैरे रडायला लागल्या बरं काय. मला पण रडू आलं, मन भरून आलं माझं. आणि त्यांना पण अं, वाईट वाटायला, दादा नको थांब ना दोन दिवस, थांब ना दोन दिवस असा करत होता. पण काय अं, अडचणीमुळं निघावं लागतोय परत. आणि काय नेमका माझा काय काय झालं, आमचं कसं मिटलं, मिटलं का नाही मिटलं, ते मी आता तुम्हाला घरी जाऊन व्यवस्थितपणे सर्व काही सांगेन. तर अ, भरपूर शॉपिंग वगैरे पण केलेलं आहे, त्यामुळं सामान भरपूर असल्यामुळं हे काय असं सामान वगैरे भरपूर आहे ना जवळ, मग त्यामुळं दादांना थांबलेत. त्यांना मी म्हणतोय दादा की अ, जा म्हणून, पण त्यांनी नाही जाणार. त्यांनी मला ट्रेनमध्ये बसूनच मग परत निघणार इथून. दादा तुम्हाला काही बोलायचं आहे का आपल्या परिवाराशी? दादा काय नाही बोलणार, दादाचा स्वभावच तसा आहे, तो कधीच अ, सांगत नाही, कधीच काय सांगणार नाही तो.
पुन्हा लवकर ये एवढंच बोलायचं मला.
पुन्हा लवकर ये म्हणतोय, येईल नक्की. आणि अ, आ, म, घरचं जेवण वगैरे आम्ही अ, केलं नव्हतं ना, म्हणजे तिकडं आम्ही बाहेर वगैरे असं खायचो. मग त्यामुळे आज वहिनींनी तर असा जेवण बनवला होता एकदम झकासपैकी, श्रीखंड, पुरी, भात, डाळ, दोन चार प्रकारच्या भाज्या, पापड, हे भरपूर खाऊ घातले. मला तर वाटतंय मी इथं आल्यापासून भरपूरच वजन वाढला माझा. वजन अ, काही कमी व्हायचं नाव घेत नाहीये. तुम्ही सर्वांनी म्हणत होता की चेहरा तुझा फुललाय, तो इथं आल्याच्या नंतर दादा काही ना काही खा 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 म्हणून खाऊच घालतोय, त्यामुळं आणखीन वजन वाढलं नक्कीच. आणि आता ट्रेनची वाट बघतोय, येईलच आता एवढ्यात. दादा जाताय का तुम्ही? जातो मी.
Express
बसूनच जा. दादांना पण वाईट वाटायलंय मी निघालोय ते. मला पण भरपूर वाईट वाटतं, पण काय करावं, जावं लागणारच. आणि हे जर आपण जाणं येणं राहिलं नाही तर प्रेमही वाढत नसतोय. समजा मी इथंच राहिलो, त्यात आमचं प्रेम जसं आता आहे तसंच राहील का? नाही ना राहणार. मग त्यामुळं हे लिहिलेलं जे आहे, म्हणजे जे काही आहेत ह्या नियम वगैरे, ते चांगल्यासाठीच आहे. माणूस सतत जर आपण एकमेकांजवळ राहिलो तर प्रेम राहतं का? इथं सक्क भाऊ भावाभावात प्रेम राहत नाही. हां, मग या भावांनी आपल्याला त्यांच्याहून अधिक प्रेम दिलंय. त्यांनीच नव्हे तर त्यांच्या पूर्ण फॅमिलीने ना, त्यांचे मुलं त्यांनी पण घालवायला आले होते आपल्याला, त्यांनी पण खूप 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 जीव लावला सर्वांनीच आपल्याला, एकदम लहानापासून मोठ्यांपर्यंत आपल्याला एवढं प्रेम दिलंय, आयुष्यात कधीच भेटलं नव्हता एवढा प्रेम दिलंय. त्याबद्दल मी दादांचा मनापासून आभार आहे. आणि दादा आणि माझं हे नातं आता कायमस्वरूपी असंच असणार, आम्ही कधीच एकमेकांना नाही विसरणार. हे काय वचन आम्ही दिलंय, घेतलंय एकमेकांना. आणि चला मग भेटू पुढच्या व्हिडिओत. काय काय झालंय माझा मॅटर ते सर्व काही तुम्हाला सांगेलच. ट्रेनमध्ये बसवलं, तो पण रडायला लागलाय.
बाबा इकडे जागा नाही, इथंच मागं उभा राहा. जा जा जा.
काळजी घ्या.
माझ्या
बॅग माझ्याकडे दोन्ही बॅग बॅग तर ठेवता येते.
जा, जा. तुम्ही बघा.